पाटील साहेब आहेत मी सुद्धा अखिलगरी समाज परिषदेचा कार्याध्यक्ष जे डी ओबीसी ओबीसीचा उपाध्यक्ष आहे आमच्या साळे मॅडम महिला अध्यक्ष ओबीसी जनमोर्चा महिला अध्यक्ष आहेत त्यानंतर आमचे प्रकाश राठोडजी जे बंजारा समाजाचे नेते आहेत आमचे कुमार साहेब हे बारा बोलदारांचे नेते आहेत आमचे दीपक मात्रे हे अखिलगिरी समाज परिषद सरचिटणीस आहेत जे ओबीसी जनमोर्चाचे हे सरचिटणीस आहेत आमचे साहेब ते कुणबी समाजाचे नेते आहेत आणि ओबीसी जनमोर्चाचे पदाधिकारी आहेत तरी सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं स्वागत करून आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा जो विषय आहे तो ओबीसीच्या संविधानिक मागण्याकरता आरक्षणाचं संरक्षण करण्याकरता ही प्रेस कॉन्फरन्स आहे आणि ते आपण योग्य प्रकारे आपल्या सुप्रसिद्ध चॅनलद्वारे या महाराष्ट्रातील लोकांना तसेच वेगवेगळ्या माध्यमांद्वारे सरकारला सुद्धा जागा करण्यासाठी त्याचा उपयोग होईल आणि ते आपण करणार अशी आशा व्यक्त करून आजची प्रेस कॉन्फरन्स सुरू करण्याची मी अध्यक्षांना विनंती करतो या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे ते मराठा आणि ओबीसी असा संघर्ष जो आहे तो आपल्याला आता पाहायला मिळत आहे आणि तो एका वेगळ्या वळणावरती हे सगळं आंदोलन सगळं सुरू गेलेलं आहे आता एकीकडं एक मराठा समाजाने उग्र आंदोलन केलं आमदारांची घरे पेटवली कार्यकर्त्यांचे हॉटेल बिकल सगळे जाळले आणि त्या माध्यमातून पुन्हा त्यांनी त्यांच्या मागण्या सतत बदलत गेल्या सुरुवातीला फक्त निजामाच्याच नोंदीच्या कुणबी दाखले द्यावेत अशी मागणी केली त्यानंतर सर सरसकट मराठा समाजाला द्यावी मागणी केली त्यानंतर सर सरसकट महाराष्ट्रातली सगळ्या मराठा समाजाला मागणी करण्यात गेली पुण्यामध्ये पन्नास टक्क्याच्या आत दिलं गेलं पाहिजे आम्हाला ओबीसीच मिळालं गेलं पाहिजे ह्या मागण्या ज्या सतत मराठा समाजाकडून केल्या गेल्या त्याच्यामुळं महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज जो आहे त्याला सुद्धा या ठिकाणी या मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला विरोध करण्यासाठी रस्त्यावरची लढाई सुद्धा ओबीसी समाजाला करावी लागली आता पण पाच मेळावे या ठिकाणी ओबीसी समाजाने महाराष्ट्रामध्ये घेतलेले आहेत लाखोंचे मेळावे हे या महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात तसेच मराठवाड्यामध्ये झालेले आहेत कालच परवा पंढरपूरचा मेळावा झाला काल नांदेडचा महामेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये मेळाव्यातून एक मोठं शक्ती प्रदर्शन ओबीसीने सुद्धा या महाराष्ट्रामध्ये दाखव दाखवून दिलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाला या सगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून या शक्ती प्रदर्शनातून सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे गेला आहे की की आम्ही आम्ही सुद्धा जे आहे या आरक्षणाच्या संरक्षणासाठी आम्ही सज्ज आहोत आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते करण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि जर सरकारने ते नाही केलं तर मग मात्र आम्ही रस्त्यावर सुद्धा ओतून टोकाचा संघर्ष जो आहे तो आम्ही करू शकतो असा इशारा जो आहे आतापर्यंत सगळ्या मेळाव्यातून दिलेला आहे कालची नांदेडची सभा आहे नांदेडच्या इतिहासातली सगळ्यात म्हणजे पहिलीच ओबीसीची ओबीसीची महा महालगा सभा झाली आणि त्या सभेमध्ये दलित चळवळीचे नेते आंबेडकरां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्यावं अशा प्रकारची भूमिका जी आहे ती दलित समाजाच्या वतीनं सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेब यांनी मांडलेले आम्ही समस्त ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचे आम्ही आभार मानतो ओबीसी संकटात असताना त्यांनी ओबीसीच्या व्यासपीठावर येऊन ओबीसीची बाजू घेऊन ओबीसीच्या हक्काचं स्वच्छ करण्याची जी भूमिका घेतलेली आहे ती खरंच वाखायनं जोगेन आम्ही त्यांचा आम्ही आभार मानत आहे आता हे जे आरक्षणाची मागणी जी आहे आमचं म्हणणं काय आहे की साधं सोपं आहे जे सगळ्या पक्षाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं तेच आहे की बाबा ओबीसीला अकरा धक्का न लावता आम्ही मराठांना था देऊ सगळे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळे मंत्री सगळ्या पक्षाचे नेते पवारसाहेब असेल ते सगळं तेच म्हणतात की ओबीसीच्या ताटातलं घेऊ नये काढून घेऊ नये मग तरी सुद्धा ही मागणी जी आहे ही मागणी इतकी वेगळली जाते की आता एक मोठं आंदोलन जे आहे वीस तारखेपासून मराठा समाजाचं एक फार मोठं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि मुंबईला येणार आहे आणि मुंबईत येऊन कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते घेतल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाही आणि ते घेऊनच माघारी जाणार अशी टोकाची भूमिका जी आहे संघर्षाची भूमिका या मराठा समाज नेत्यांनी ने घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं ह्या ओबीसी समाज जो आहे हा ओबीसी समाज ते काय स्वस्त स्वस्त पाहत बसणार नाही आणि म्हणून आम्ही सुद्धा ओबीसी समाजाच्या वतीनं त्याच दिवशी वीस तारखेपासून आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे किंवा जर एकीकडे एक मराठा समाज ओबीसी आवश्यक घेऊन मागावी जाणार रा असेल तर मग ओबीसीने काय करायचं ओबीसी घरात स्वस्त बसणार नाही पण रस्त्यावर हो सुद्धा ओबीसीला सुद्धा आंदोलनासाठी उतरावंच लागेल ला, उतरणार आहे वीस तारखेपासून मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानमध्ये आमचंही आंदोलन ओबीसीचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी या महाराष्ट्राला मिळेल आणि त्याची सगळी तयारी जी आहे ती तयारी सुद्धा आम्ही केलेली आहे त्याची थोडक्यात आम्ही आपल्याला माहिती देणार आहोत आणि त्या ठिकाणी हे आझाद मैदान जे आहे हे आधार निदारांची मागणी आम्ही केलेली आहे आम्ही अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला डिसेंबरला ती मागणी केलेली आहे मराठा समाजाकडून ती दोन जानेवारीला केली गेलेली आहे आणि मराठा समाज जो येणार आहे ती कसा येणार आहे तो तीन कोटी मराठा समाज दहा लाख गाड्या हजार कोटी डिझेल पेट्रोल इतक्या सगळ्या लवा जमण्यासक हे मराठा <laughs> समाजाचं जे आंदोलन जे आहे ते जणू काय मुंबईवर चालतच येणार आहेत म्हणजे अशी हे आहे की सरकारला आता हे आम्ही जर आलो मुंबईवरती थडकलो तर या सरकारला आरक्षण आम्हाला द्यावंच लागेल ओबीसीतून अशी फार मोठी धमकी जी आहे ती सुद्धा महाराष्ट्र सरकारला दिलेली गेली आहे आणि म्हणून सरकारला जर त्यांच्या दबावात येऊन जर का अशा प्रकारे निर्णय घेऊ नये म्हणून आम्हालाही आंदोलन जे आहे त्या दिवशी आम्हाला सुरू करावं लागत आहे आमचं आंदोलन जे आहे ते आझाद मैदानामध्येच होणार आहे त्याची परवानगी सरकारला आम्हाला द्यावीच लागेल कारण पहिली परवानगी आम्ही मागितलेली आहे आणि आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदान हे गरीब समाज छोटे छोटे गरीब समाजाचं आंदोलन करणारी ही क्रांती भूमी आहे ती तीन कोटी समाज असलेला इतकी ताकदवान असलेला जो समाज आहे दहा लाख गाड्या घेऊन येणार आहे त्याच्यासाठी आझाद मैदान जे आहे ते आझाद मैदान हे योग्य असं ते चा नाही आहे ती खूप गरीब छोटे छोटे समाज या ठिकाणी उपोषण करता करतात आंदोलन करतात त्याला काही ना न्याय मिळतो काही न्याय नाही मिळत अशी ही आझाद भूमी आहे आणि माझी विनंती राहील सरकारला एकाच मैदानात दोन्ही समाजाला आपण परवानगी जी आहे ती आपण दिली तर विनाकारण एक संघर्ष जो आहे तो आझाडी मैदानावर होईल पण महाराष्ट्र सुद्धा होणे शक्यता आहे आणि त्यामुळं लॉन ऑर्डरचा जो प्रश्न निर्माण शास्त्रावर हो राहील आता इशारा मी शास्त्राला देत आहे आणि कारण हा तीन कोटी समाज दादाला ला गाड्या घेऊन हजारो कोटीचं डिझेल पेट्रोल घेऊन इतका हा गरीब समाज या ठिकाणी ये येत आहे आणि मग त्याला साधेस तो समाज बसेल मावेल एवढं मैदान जे आहे ते सरकारनं त्यांना द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय कारण एकाच मैदानात एवढी तीन आम्ही काही हजारो बांधव बा, बा, आणि ते को, तीन कोटी बांधवं हे एका मैदानात एक शक्य होणार नाहीये आणि आमची परवानगी आधी आहे सरकारला आम्हाला परवानगी द्यावी अशी आमची मागणी सरकारकडे आहे आमचं आंदोलन जे आहे त्या आंदोलनासाठी आम्ही जवळपास आता तयारी आमची सुरू झालेली आहे जवळपास दोन हजार गाडं या ठिकाणी आम्ही तयार केलेली आहे त्याचप्रमाणे आमची काही डुक्कर सुद्धा या ठिकाणी तयार तयार आहेत आमच्या भटक्यामुक्त समाजाच्या यांनी सगळं आपली शेळे शेळ्या मेंढ्या हे काय सगळं गाडवण हे सगळा विषय जो आहे आमचे नंदीबैल असतील बाकी आमचे काय गुरबस्त्र असतील ह्या सगळ्यांचा जगण्याची आमची साधनं जी आहेत ती साधनं घेऊन आम्ही या ठिकाणी आदा मैदानला आम्ही या ठिकाणी वीस तारखेला येणार आहे तत्पूर्वी वीस तारखेच्या आधी या वीस तारखेची तयारी संपूर्ण महाराष्ट्रात व्हायला पाहिजे म्हणून आम्ही अकरा तारखेला सगळ्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचे आमचे ओबीसीचे समाज बांधव जे आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या संख्येने तहसीलदार करायला जाऊन या सरकारला इशारा निवेदन जे आहे ते देणार आहेत की वीस तारखेच्या आधी सरकारने हा प्रश्न निकालात काढावा एक तर आमच्या हक्काचं ओबीसीच्या हक्काचं संरक्षणासाठी पुन्हा एकदा त्याने आम्हाला आश्वासित करावं आणि त्याचप्रमाणे आमची जी मुख्य मागणी जी आहे जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना जी आहे ती सरकार सुद्धा केली गेली पाहिजे ही प्रमुख मागणी आमची आहे कारण जातनिहाय जनगणना विधानसभेमध्ये एकमतानं सगळ्या आमदारांनी सगळ्या मंत्र्यांनी सगळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील उद्धवजी ठाकरे असतील अजितदादा असतील सगळ्यांनी म्हणून मान्य केले आहे ते की ही जातनिहाय जनगणना महाराष्ट्राची आम्ही करू मग ही महाराष्ट्राची जात जात जनगणना हे महाराष्ट्र सरकार करायला टाळाटाळ का करत आहे हा माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की बिहारची आकडेवारी आपल्यासमोर येऊ द्या ते आल्यानंतर आपण महाराष्ट्राची करू आता बिहारची जनगणना येऊन सुद्धा त्रेसष्ट टक्के ओबीसीची जनगणना जी आहे त्या ठिकाणी झालेली आहे पाचशे कोटीमध्ये त्यांनी सरकारी यंत्रणेचा वापर करून ऍपचा वापर करून साधनांचा वापर करून त्यांनी त्या दोन महिन्यामध्ये ती जनगणना जी आहे ती त्यांनी पूर्ण केलेली आहे मग महाराष्ट्र सरकारला कुठे अडवलंय पाचशे कोटीचा विषय आहे तर पाचशे कोटी इकडं मराठा समाजाचं मागासले पण सिद्ध करण्यासाठी तीनशे साठ कोटी एका झटक्यात जे आहे अजितदा अजितदादा अर्थमंत्री देऊ शकतात मग ह्या जातनिहा जारी करण्यासाठी का नाही दिलं मागच्या वेळी भांट्या कमिशनच्या वेळी सुद्धा राज्य मागासवर्गीय आयोगाने जातनिहा जारी करण्यासाठी जवळपास तीनशे ऐंशी कोटीचा निधी जो आहे तो मागितला होता पण त्यावेळी मात्र अजितदा हात आखडले गेले त्यावेळी पण निधी दिला गेला नाही भारतीय कमिशन येऊन पाहिजे पाच पंचवीस कोटीमध्ये सगळं सर्वेक्षण केलं तेही ते बोगस केलं ते आम्हाला मान्य नाही आहे पण अशा वेगळा न्याय देता आणि ओबीसीला वेगळा न्याय देता हे मात्र आम्हाला इथून पुढे चालणार नाही आता ओबीसी जागा झालेला आहे जर मराठा समाजाचं तुम्ही मागासले पण सिद्ध करण्यासाठी तीनशे साठ कोटी खर्च करणार असाल तेही आता त्यांचे आदेश बदलले निर्देश बदलले त्यांचे एक तर आयोगाचे अध्यक्ष बदलले ते ओबीसी होते ते मराठा केले जे सदस्य होते ओबीसी सगळे काढून टाकले आणि त्या ठिकाणी मराठा सगळे सगळे सदस्य नेमले आता त्यांच्याकडून हा आयोगाचा अहवाल जो आहे तो पूर्वी काय तर महिनाभरात घेणार होते आता पुन्हा त्यांनी आता निर्देश बदलले आता सांगितले त्यांनी आठवड्याच्या आतमध्ये निर्णय द्या म्हणजे आठ दिवसात मराठा एवढ्या मोठ्या मराठा समाजाचा मागासलेवर सिद्ध करायचा अहवाल जो आहे तो आठ दिवसात त्यांना पाहिजे आता आणि तो अशा प्रकारे करून जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये सादर करणार आणि पुन्हा एकदा जे आहे हे सगळं आम्ही चॅलेंज करणारच आहे कारण यापूर्वी डिटेल समाजाचं सर्वेक्षण झालेलं आहे आणि मराठा समाज हा मागासलेला नाही हे सिद्ध झालेला आहे अनेक आयोगाने सिद्ध केलेला आहे सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे केलेलं आहे सिद्ध केलेलं आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिक मागासला नाही त्यामुळं त्याला पन्नास टक्क्याच्या आत मधला आरक्षण मिळू शकत नाही सुप्रीम कोर्टाने निर्वाळा दिलेला आहे आणि त्याप्रमाणे पन्नास टक्क्याच्या वरचा क्रायटेरिया जो आहे तो सुद्धा पूर्ण करत नाही आहे आणि त्याच्यामुळे हे आरक्षण नाकारलेलं असताना आता पुन्हा पुन्हा त्याच समाजाचा सर्वेक्षण सामाजिक मागासले पण तुम्ही किती वेळा तपासणार आहात तीन चार वर्षात एखादा समाज मागास होऊ शकतो का हा माझा सरकार सवाल सवालला त्यामुळे हे जे सामाजिक मागासले पण जे आहे एकशे तीस आमच्या छोट्या छोट्या जमाती आहेत त्यांचं सर्वेक्षण दहा दहा वर्षापासून पेंडिंग आहे आणि हा समाज जो आहे हा आक्रमक आहे धन आहे दहा दहा लाख गाड्याची कॅपॅसिटी असणार आहे गरीब समाज आहे म्हणून तुम्ही बाकी गरीब समाजाचा अन्याय करणार त्यांचं सर्वेक्षण करणार नाही हा अन्याय जो आहे हा अन्याय महाराष्ट्राने करू नये आणि ह्या सगळ्या सर्वेक्षणाला इव्हन सदस्यांच्या सुद्धा आम्ही आम्ही कोर्टामध्ये आव्हान देणार आहे हा जो सर्वेक्षण होणार आहे या सर्वेक्षण असं घाईघाईमध्ये मग ह्याला घिसाडघाई म्हणतात त्या घिसाडघाईने ह्या मराठा समाजाचं सर्वेक्षण करून पुन्हा त्याला मागासले पण करून आणि पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन हे पुन्हा सगळं वाटोळ करून सत्याना करून घेणार म्हणजे सरकार कुणाची फसवणूक करत आहे मराठा समाजाची करत आहे की स्वतःची करून घेत आहे त्यामुळं हे सगळं सर्वेक्षण जे आहे कुठल्या टिकणार नाही आणि सगळ्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहोत हे मात्र या ठिकाणी आम्ही सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो तुम्ही काही करा आता तुमचं सरकार आहे पण जर का ओबीसीच्या आरक्षण धक्का लागला तर मात्र या सरकारला सुट्टी आमच्याकडून सुद्धा नाही चोवीसचा मी या ठिकाणी आता समोर येत आहे आणि त्यामुळे आम्ही यापूर्वी आम्ही गोष्ट केलेली आहे की काही काही ओबीसीच्या नेत्यांना आम्ही पाडणार त्यांना आम्ही घरचा रसा दाखवणार त्यांना आम्ही असं करणार आम्ही त्यांना सांगितले जर एखादा एका ओबीसीच्या या आमच्या भुजबळ साहेबांना जर पाडाल तर एकशे साठ मराठा समाज पाडू हे आम्ही अगदी जाणीवपूर्वक आणि अगदी गांभीर्यपणे आम्ही आम्ही सुद्धा हे केलंय आम्ही आव्हान दिलेलं आहे आणि अशा प्रकारे महाराष्ट्रात हे वातावरण जे झालेलं आहे त्या मराठा समाजाने विनाकारण जे आहे त्यांची मूळ मागणी सोडून ओबीसीचं आरक्षण पाहिजे हा जो अटक केला म्हणजे नेसली तर हिरवीच काय हा जो प्रकार जो सुरू आहे हा प्रकार निंदनीय आणि ओबीसी समाज त्याचं समर्थन मुलीच करणार नाही त्यांना पन्नास टक्क्याचं आरक्षण घ्यायचं असेल वर्त घ्यायचं असेल प्रवर्ग करा दहा टक्केच्या वीस टक्के करा आमचं काही मत नाही आणि आज त्यांना आरक्षण आहे ना आज घटनात्मक दृष्ट्या मराठा समाजाला ईडब्ल्यू एस आरक्षण मिळत आहे दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के आरक्षण त्यांना मिळत आहे पण तरी सुद्धा ते आरक्षण आमचं गेलं तर चालेल कारण इकडे ओबीसी झाले तर ते आरक्षण त्यांना मिळू शकत नाही पण ते गेलं तरी ता चालेल पण आम्हाला ओबीसीतलंच कुणबी दाखले जाते चोपन्न लाख कुणबी दाखल्यांचा उल्लेख वारंवार केला जातोय आमचं सरकारला आव्हान आहे की अशा प्रकारे चोपन्न लाख दाखले जे आहेत हे आम्हाला मुळीच मान्य नाही हे सगळा बोगस विषय आहे हा सगळा करप्शन करून केलेला आहे खाडाखोड करून आहे आता दोन दोन लाखाला हैदराबाद मधून आता जुन्यामधून आता आणल्या जात आहेत अशी माहिती आमच्याकडे आलेली आहे कि जुन्या नोंदीच्या जे दे, जमिनीचे व्यवहार झालेले आहेत त्याचं नावापुढं कुणी लिहिलं जात आहे त्या मोडी लिपीमध्ये लिहून असं सगळं हे पण आता आमच्या आँ, आलेलं आहे आणि सरकारने ह्याच्यावरती चौकशी समिती नेमून हे जे काय बोगस दाखले दिले गेलेले आहेत ह्या सगळे बोगस दाखले हे रद्द करण्यात यावेत नाहीतर आम्ही ह्या सगळ्या नोंदी ज्या आहेत त्या सगळ्या नोंदी आम्ही तर चॅलेंज करणारच आहोत पण ह्या दोन हजार चोवीसच्या राज्यसभामध्ये आम्ही ह्या सरकारला आम्ही सुट्टी देणार नाही हे सरकार घालून आम्ही ओबीसीचं सरकार या ठिकाणी आणू आणि त्या सरकारच्या माध्यमातून ह्या सगळ्या बोगस नोंदी ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्या नोंदी आम्ही रद्द करू आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये जो आहे हा जो संघ संगर, सामाजिक संघर्ष आहे तो राजकीय संघर्षापर्यंत सुद्धा हो हा जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे पण सरकारने याची वेळी दखल घ्यावी तुम्ही तुमच्या शब्दावर ठाम राहावं अशा प्रकारे संघर्ष जो आहे मुंबईत येऊन आम्ही आरक्षण घेऊनच जाणार ही जी धमकी जी आहे ही धमकी ही महाराष्ट्र असताना त्यांना योग्य ती समज द्यावी आमच्याकडून काय चुकत नाही आम्हाला सांगणं आमचं म्हणणं एवढं की आमच्या ह्या गरीब पावणे चारशे गरीब समाजाचं आरक्षणातलं हक्काची गरीब हे भाजी ती हिसकावून घेऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे आणि जे काय जात नाही या जनगणना आहे तुम्ही मराठा समाजाला जे काय दिलं साडेपाच हजार कोटी रुपये सत्तर हजार मराठा समाजाच्या युवकांना तुम्ही कर्ज दिलेलं आहे त्याचं साडेपाचशे कोटी व्याज सरकारनं भोगलेलं आहे त्यांची हॉस्टेल तुम्ही देत आहेत त्यांना शिक्षण शिक्षण सवलत तुम्ही देत आहेत पण त्या सगळ्या सवलती तुम्ही आम्हाला दिल्या गेल्या पाहिजे एवढीच आमची मागणी आहे आमचं करा जे मराठा समाजाला तुम्ही दिलेलं आहे त्या सगळ्या निधी जो आहे तो आम्हाला द्यावा हे मागणी आमची आहे आणि आमच्या हक्काचं संरक्षण जे आहे ते करण्यासाठी मराठा समाजाला आपण योग्य ती समज जी आहे महाराष्ट्र सरकारने द्यावी या मागणीसाठी आमचं आंदोलन जे आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहे मुंबईत होणार आहे आणि तालुक्यामध्ये सुद्धा जो आहे तो अकरा आणि बारा तारखेला आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये हे आमचे समाज बांधव सरकारला इशारा जे मोर्चे जे आहेत ते आमचे निघणार आहेत ती आमची पूर्वतयारी जी आहे ती आमची वीस तारखेची होणार आहे आणि त्यानंतर सुद्धा सरकारनं जर त्यामध्ये जर हे नाही केलं योग्य ती भूमिका घेतली नाही तर मग आता वीस तारखेचा संघर्ष जो आहे तो संघर्ष अटळ आहे आता या ठिकाणी आमचे आगरी समाजाचे कोळी समाजाचे नेते दशरथदादा पाटील आहेत हे त्यांचं मनोबत व्यक्त करते